हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मी Varsha Dhekane तुम्हा सर्वांचं आपल्या या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही इथं आलेलो आहोत येलोस्टोन नॅशनल पार्कमध्ये. हे अमेरिकेतलं सगळ्यात पहिलं नॅशनल पार्क आहे,
जिथं निसर्ग भूगर्भात लपलेली सगळी आपली गुपितं उघडी करतो. जमिनीखालचं धगधगतं रसायन उफ उफाळून वर येतं, जिथं एकाच रस्त्याच्या एका बाजूला उकळतं पाणी आणि दुसऱ्या बाजूला बर्फाची नदी. साडेसहा लाख वर्षापूर्वीचा एक प्रचंड ज्वालामुखी आणि त्याच्या उष्णतेमुळे दोनशे ते तीनशे फूट उंच उडणारे फवारे, उकळत्या पाण्याचे फवारे, कुठे उकळत्या चिखलाचा पॉन्ड तर कुठे रंगीबेरंगी पाण्याचा पॉन्ड. हे सगळं आज आपल्याला या व्हिडिओमधून अनुभवायला मिळणार आहे. निसर्गाचा अफलातून चमत्कार, Yellowstone National Park.
सगळ्यांचा ब्रेकफास्ट झालाय, बॅग्स वगैरे आवरून ठेवले आता आणि मी निघाले. मी माझा एकटीचा राहिला होता फक्त ब्रेकफास्ट, तर मी निघाले, ब्रेकफास्ट करते. आजच्या ब्रेकफास्टचा डिफरन्स फक्त एलिफंट बरोबर ब्रेकफास्ट करते आणि बॉइल्ड एग्स. आज स्क्रॅम्बल्ड एग्स नाही आहेत, बॉइल्ड एग्स आहेत, तेवढाच काही तो फरक आहे.
येलोस्टोन नॅशनल पार्ककडे जाताना सुरुवातीलाच एक जबरदस्त मोठा लांबलचक बोगदा लागला आणि बोगद्यातून बाहेर पडताच एक सुंदर निळाशार तलाव. इतकं सुंदर दृश्य होतं ना ते, असं वाटत होतं की जसं काही एखाद्या मूवीचं शूटिंगच सुरू आहे तिथे. प्रवास आमचा सुरूच होता, गाडी काही आम्ही इथे थांबवली नाही, पण वाटेत समोर एक सुंदर नदीने आमचं लक्ष वेधून घेतलं. निर्मळ वाहतं पाणी, आजूबाजूचा निसर्ग आणि उबदार उन्हात चमकत असणाऱ्या तिच्या लाटा, यामुळे आम्ही गाडी थांबवलीच.
येलोस्टोन नॅशनल पार्कला निघालोय आम्ही, पण मध्येच रस्त्यामध्ये अशी एक रिव्हर दिसली आणि तिथे गाडी पार्क करून नदीच्या जवळ पण जाता येतं. तर मग आम्ही तिथे लगेच थांबलोय आणि नदीच्या जवळ जातोय.
नदीच्या काठावर थांबून पाण्यात थोडा वेळ घालवायचा मोह काही टाळताच आला नाही. नदीच्या काठची वाळू इतकी बारीक आणि गुळगुळीत होती की त्यावर पाय घसरत होते. पाण्यात पाय बुडवले आणि चेहऱ्यावर थंडगार पाणी शिंपडलं. तेव्हा खरंच वाटलं, निसर्गाशी इतकं जवळ आपण कधी गेलोच नाहीत, नाही का? बर्फासारखं थंडगार पाणी, डोक्यावर सूर्य तळपतोय. इथे या येलोस्टोनमध्ये ना वातावरणाचा खरंच काही अंदाजच लावता येत नव्हता. <laughs> आणि आणखीन एक प्रश्न, पाणी आणि पाण्यामध्ये दगडं टाकण्याचा खेळ, याला कधी काही अंतच नाही बहुतेक. काय मजा असते काय माहीत. पुढे थोडं गेल्यानंतर डोंगरावरती आम्हाला चक्क स्नोसुद्धा दिसला.
आणखीन एक सिनिक व्ह्यू पॉइंट. तिथे एक खूप मोठा सुंदर लेक आहे आणि मुलं खूप एन्जॉय करतात, त्याच्यासाठी मला खूप छान वाटतंय.
या पूर्ण प्रवासात आम्ही कित्येक व्ह्यू पॉईंट्सवरती थांबलो आणि प्रत्येक ठिकाणचं सौंदर्य निराळच. कुठे खोल दऱ्या, कुठे धुक्यात हरवलेले पर्वत, तर कुठे निळ्या आकाशाशी स्पर्धा करणारा मोठा तलाव आणि भर उन्हाळ्यात सुद्धा डोंगरावर असलेला बर्फ. आणि याही तलावाच्या जवळ जाण्याचा मोह काही टाळता आला नाही. आणि तिथे गेल्यानंतर सचिननी मुलांना स्किपिंग रॉक, सचिनचे स्किल्स दाखवायला सुरुवात केली. काही वेळा तर दगड चक्क सात सात वेळा पाण्यावरती उड्या मारला. मुलांना तर एवढं आश्चर्य वाटत होतं ना.
नाही, अरे घसरेल. आता बघ.
मी पण ट्राय केलं, पण तीनपेक्षा जास्त वेळ काही उडाला नाही. या तलावाचं पाणी इतकं नितळ, इतकं पारदर्शक, स्वच्छ होतं ना की आकाश आणि तिथले डोंगर आरशात प प्रतिबिंब दिसावं एवढं सुंदर ते दिसत होतं तिथं. एवढं स्वच्छ आणि क्लिअर वॉटरचं लेक ना मी कधी कुठे पाहिला नव्हता. तुम्ही पाहिला असेल तर कॉमेंट करून नक्की सांगा.
इथे ना गरम पाण्याचे फवारे आहेत, कारण इथं ॲक्टिव्ह वल्कॅनो आहे. तर ते बघण्यासाठीच, म्हणजे एक खूप पॉप्युलर वाला गायझर आहे, तो बघण्यासाठी आलो. पण इथे छोटे छोटे ऑलरेडी रोडच्या साईडला दिसायला सुरुवात झालेली आहे, तर ते पण तुम्हाला दाखवते. रोडच्या एका बाजूला हे असं एवढं सुंदर लेक आणि तिथे समोरच स्नोवाला एक माउंटन दिसतोय आणि त्याच्या इकडच्या बाजूला इथे हे गरम पाण्याचे फवारे. हो हो, आपण नाही मध्ये नाही जाणार आहे. हे गरम एरिया आहे सगळा हा आणि हे पाणी पण बघा उकळल्यासारखं दिसतंय आणि ते ज्वालामुखी ॲक्टिव्ह वल्कॅनो आहे. स फटाके वाजल्यानंतर त्याच्यानंतर तो बारूदचा कसा वास असतो ना, तसा सगळीकडे सल्फरचा वास येतो इथे. आणि तिथे तो फवारा दिसतोय. ह्याच्यापेक्षा कितीतरी मोठे मोठे फवारे आहेत पुढे, पण हा रस्त्यात जाता जाता एक छोटा दिसला, मग त्याच्यासाठी थांबलो होतो.
रस्त्याच्या एका बाजूला हे असं उखळणारं खळखळ पाणी आणि दुसऱ्या बाजूला थंडगार असलेली येलोस्टोन रिव्हर. दोन वेगळी वेगळी टोकं.
हे Yellowstone National Park आहे ना, अतिशय अफाट आहे. सगळीकडे म्हणजे घनदाट जंगलं, मोकळं माळरान, बर्फाच्छादित डोंगर, तलाव, धबधबे हे सगळं जरी असलं तरी गाडी इतका वेळ चालवत असताना मुलं थोडी बोर व्हायची. मग त्यांचं आपलं रुबिक क्यूब सोडवणं, एकमेकांना शिकवणं हे चालू असायचं. फायनली आम्ही पार्किंग स्पॉटमध्ये पोहोचलो. इथं पार्किंग मिळणं खरं तर खूप अवघडच आहे. आणि आम्हाला दिसले बायकर्ससुद्धा. बायकर्सचा ना एक असा ग्रुप असतो जे उन्हाळ्यामध्ये असं रोड ट्रिप करतात, ते सुद्धा बाईकवरून. हाही अनुभव ना एकदा घेऊन बघायचाच आहे.
तर आता आम्ही जातोय
Old Faithful geyser.
Okay Old Faithful geyser बघण्यासाठी जातोय. आणि खूप जुनं हे आहे. एक पर्टिक्युलर टाईमवरती त्याच्यामधून गरम पाण्याचे फवारे येतात आणि हजारो वर्षापासून ते तिथं तसंच आहे. आणि ही खरं तर सचिनची बकेट लिस्ट मधलं एक गोष्ट आहे, म्हणून ते आम्ही आलो इथं बघण्यासाठी. आता पार्किंगमध्ये अतिशय अतिशय गर्दी होती, पार्किंगला काही लवकर जागा मिळाली नाही, पण कशी बशी सापडली आणि मग तिथे पार्क करून व्हिजिटर सेंटरमध्ये रुद्राचा T shirt, this Yellowstone T shirt, माझी कॅप येलोस्टोन, सचिन आणि अथर्वनी पण टी शर्ट्स घेतलेले आहेत नवीन. आणि आता आम्ही जातोय Old Faithful गायझर बघण्यासाठी. ही सगळी लोक इथं हा जो गायझर आहे ना तो खूप मोठा उंच उडणार आहे, ते बघण्यासाठीच थांबलेली आहेत सगळी. एवढी सगळी या कोपऱ्यापासून ते या कोपऱ्यापर्यंत जी गर्दी दिसते ती फक्त हा Old Faithful
बघायला.
गायझर बघण्यासाठीच आहे.
हजारो वर्षांपासून जे सचिनचा ना बकेट लिस्ट मधला एक आहे. ट्वेल्थमध्येच ना, कधी तुम्ही हे केलं होतं, विश केलं होतं?
ट्वेल्व.
ट्वेल्थमध्ये जिओलॉजीच्या स्टडीमध्ये त्या ओल्ड फेथफुलबद्दल वाचलं होतं आणि त्यांना असं वाटत होतं की आपण कधी जाणार तिकडे आता, आणि त्यांची ती विश पूर्ण होतीये.
If it explodes.
हो, होणारच आहे.
ते Yellowstone National Park हा सगळ्यात फेमस गायझर आहे. गायझर किंवा गिझर, अमेरिकन इंग्लिश आणि ब्रिटिश इंग्लिश हाच काय तो थोडासा फरक आहे त्याच्यामध्ये. अमेरिकेमध्ये गायझर असं म्हणतात.
येस.
तर असो, हा आहे Old Faithful गायझर. याला हे नाव कसं दिलं, कारण हा नियमित वेळात उसळतो.
ओ
साधारण म्हणजे साठ ते नव्वद मिनिटांनी, प्रत्येक साठ ते नव्वद मिनिटांनी हा उसळतो आणि शंभर ते एकशे ऐंशी फूट उंच.
हे जे येलोस्टोन आहे ना, हे एका सुप्त ज्वालामुखीवर वसलेलं आहे. सुप्त ज्वालामुखी. पण हा ज्वालामुखी साडेसहा लाख वर्षांपूर्वी अगदी सक्रिय होता. आता तो नाही आहे, पण तरीही भयंकर उष्णता असते खाली आणि त्या उष्णतेमुळे जमिनीखाली अडकलेलं पाणी तापतं आणि प्रेशर क्रिएट होतं आणि ते पाणी अचानक असं गायझरच्या रूपाने उसळतं. ही एक आश्चर्यजनक नैसर्गिक घटना आहे आणि हा गायझर हजारो वर्षांपासून असाच उसळत आहे आणि अगदी त्याची वेळ नियमित आहे, त्याच्यामुळे याचं नाव Old Faithful गायझर असं आहे.
लोक टाळ्या वाजवत आहेत तिथे.
It's going higher.
वा, हे गायझरमधून वाहत आलेलं पाणी इथपर्यंत आलंय.
दादा, हात नको लाव.
या या, तू पण लाव रे अथर्व परत. हे नॅशनल पार्क इतकं मोठं आहे, पण लोक तरीही इथे राहतात. इथे काही लॉज वगैरे आहेत, हॉटेल्स आहेत इथं, जे ज्याचं बुकिंग मिळणं म्हणजे नेक्स्ट टू इम्पॉसिबलच आहे. लोक दोन दोन वर्ष वाट बघून इथे बुकिंग करतात आणि चार चार पाच पाच दिवस इथे राहून पूर्ण पार्क एक्सप्लोअर करतात. जवळजवळ पूर्ण तीन स्टेटमध्ये पसरलेलं नॅशनल पार्क आहे हे आणि फीलच खरं खूप वेगळं आहे इथं, मस्त आहे. सगळ्या नॅशनल पार्कमध्ये ना एक ऑडिटोरियम असतं जिथं त्याची पूर्ण माहिती वगैरे सांगतात आणि आम्हाला ते हिस्ट्री वगैरे ऐकायला आवडतं, तर जनरली आम्ही तो शो पाहत असतो. चला ते ऑडिटोरियम दाखवतो तुम्हाला. असं मूवी थिएटर असल्यासारखंच असतं. ते तिघं बसले तिथे. हे पार्क खूप मोठं आहे आणि बाहेर जाऊन खाणं वगैरे काही पॉसिबल नव्हतं, मग इथे जे कॅफेज आहेत तिथेच आम्ही खातोय. दुसरे काही ऑप्शन्स नाही आहेत तिथे.
मस्त पोटोबा झाला आणि आता मग आम्ही पुढचे हॉट स्प्रिंग्स बघण्यासाठी निघालो. तर इथं जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की येलोस्टोनमध्ये ना एक इनॅक्टिव्ह वोल्कॅनो आहे आणि त्याच्यामुळेच ना पाऊस किंवा बर्फ वितळून पाणी जेव्हा जमिनीत जिरपतं, हे पाणी खोलवर जमिनीखाली जाऊन त्या ज्वालामुखीच्या उष्णतेमुळे गरम होतं. मग ते उष्ण पाणी पुन्हा वर येतं, पण त्याला वाट मिळाली ना तर हे हॉट स्प्रिंग बनतं आणि नाही वाट मिळाली तर जे गायझर्स जे आपण आत्ता पाहिलं, पण इथे हजारो गायझर्स आहेत मोठमोठाले, पण आता आपण बघतोय हे स्प्रिंग्स.
तर या स्प्रिंगच्या काठावर आणि पाण्यात असतात थर्मोफिलिक बॅक्टेरिया, जे उष्ण तापमानात अतिशय गरम असले तरी ते जिवंत राहतात. आणि या शु सूक्ष्मजंतूमुळे पाण्याला तो निळा, केशरी, पिवळा, हिरवा, तपकिरी जो रंग दिसतोय ना सुंदर, ते सगळे रंग या बॅक्टेरियामुळे येतात. Grand Prismatic Spring हा अमेरिकेतला, रादर जगातला सगळ्यात मोठा हॉट स्प्रिंग आहे आणि इथल्या पाण्याचं तापमान असतं एकशे साठ ते एकशे नव्वद फॅरनहाईटपर्यंतचं. आणि इथे जो सुम समोर तुम्हाला दिसतोय हा आहे चक्क उखळता चिखल. हा चिखल काही साधासुद्धा चिखल नाही आहे, फक्त माती पाणी मिक्स मिक्स झाला आणि चिखल तयार झाला असं नाही आहे. इथल्या गरमीमुळे, इथल्या बॅक्टेरियामुळे आणि ॲसिडमुळे इथला खडक चक्क वितळतो आणि तो वितळलेला खडक हा असा चिखलाच्या रूपाने आपल्याला इथे दिसतो. या मड पॉट्सचे कलर वेगळे वेगळे असू शकतात, तिथं आढळणाऱ्या खनिजावरती अवलंबून आहे. आणि वास इथे म्हणाल ना तर अंड्यासारखा वास येतो आणि म्हणजे सल्फरचा. कधी प्रयोगशाळेमध्ये आलेला वास लक्षात असेल ना तर तो तशा टाईपचा इथे वास येतो. आता पुढे आपण बघायला जातोय नॉरिस गायझर बेसिन. हा सर्वात गरम आणि सर्वात अनप्रेडिक्टेबल आहे. या येलोस्टोनमधला सगळ्यात हॉट ॲक्टिव्ह बेसिन म्हणून ओळखलं जातं. आणि हा इथे आहे स्टीम बोट गायझर, जो जगातला सर्वात उंच उसळणारा गायझर. तो कधी उसळेल हे कोणीच सांगू शकत नाही, पण उसळला तर तो पाणी तीनशे फुटाहूनही जास्त उंच फेकतो. आणि हे बघ बघणं म्हणजे ना खरंच पर्वणीच आहे. नॉरिस बेसिनमध्ये फिरताना तुम्ही अशा जागेवरून फिरत असताना की जमिनीखालून वाफा येत असतात, पाण्याचा आवाज ऐकू येतो आणि जरा थोडी काळजीच वाटावी एवढी उष्णता, गरमी तुम्हाला तिथे जाणवते. आणि त्याचवेळी इथं इथले रंगही ना तेवढेच तीव्र गडद असे वाटायला लागतात. त्यामुळे कधी कधी असं वाटतं की आपण पृथ्वीवरती आहोत का दुसऱ्या ग्रहावर उतरलेलो. या येलोस्टोन नॅशनल पार्कमध्ये बरीच वाईल्ड लाईफ आहे, वेगवेगळे प्राणी बघायला मिळतात, पण आम्हाला काही आढळले नाहीत. पण हा बायसन मात्र इथे आम्हाला पाहायला मिळाला. आता पुढे आम्ही आलो मॅमथ हॉट स्प्रिंग. तर हे हॉट स्प्रिंग म्हणजे काय, गरम पाण्यामुळे तयार झालेले असे सुंदर छोटे छोटे टेरेस असतात, जे खडकावरती किंवा डोंगराच्या उताराच्या भागावरती त्याचे आकार तयार होतात. पाण्याच्या गरम धारामुळे तयार झालेले थर, पांढऱ्या, सोनेरी, तपकिरी आणि काही ठिकाणी केशरी रंगाचे आकर्षक दगड. गरम पाणी जेव्हा जमिनीतून वर येत असतं ना तेव्हा ते लाईमस्टोन नावाच्या खडकामधून येतं आणि त्याच्यामध्ये कॅल्शियम कार्बोनेटचं प्रमाण खूप जास्त असतं. तर ते पाणी ते कॅल्शियम कार्बोनेट वर घेऊन येतं आणि जेव्हा ते पाणी जमिनीवर पोहोचतं त्यातलं कॅल्शियम कार्बोनेट थरांच्या रूपामध्ये असं हे पायऱ्यांचे आकार तयार करत इथे जमिनीवरती साठतं ते. आणि ही ना एक कंटिन्युअस प्रोसेस आहे, सतत चालूच राहते. म्हणून मॉ हा जो मॅमथ हॉट स्प्रिंग आहे ना, आत्ता सध्या जसा दिसतोय तसा काही वर्षानंतर दिसेल असं काही नाही आहे. दररोज जवळपास दोन टन कॅल्शियम कार्बोनेट या भागामध्ये साठलं जातं. आश्चर्यच आहे नाही का? या भागामध्ये ना दोनशेहून अधिक थर्मल फीचर्स आहेत आणि हिवाळ्यामध्ये म्हणाल ना तर इथे एक वेगळंच दृश्य तुम्हाला बघायला मिळतं. एकीकडे बर्फाचं शांत सौंदर्य आणि दुसरीकडे गरम पाण्याच्या धगधगत्या वाफा.
एवढ्या उंच ह्याच्यावरती पण हे अशा वुडन ट्रेल बनवलेले आहेत प्रत्येक स्पॉटवरती जाण्यासाठी. भयंकर ऊन आहे. इतक्या वेगवेगळ्या वेदरच्या कंडिशनमधून गेलोत ना आम्ही आता. आयसी कोल्ड पासून ते बॉइलिंग हॉट पर्यंत. येलोस्टोन नॅशनल पार्कमधून निघालो आणि दूर दूरपर्यंत काही कुठलं रेस्टॉरंट भेटलं नाही, काही नाही. त्याच्यामुळे मग आजचं डिनर फक्त माझ्यासाठी तर हे मँगो स्मूदी ते आहे आणि मुलांना pizza. How is your pizza guys?
It's good.
Good. Okay. <laughs> Sachin आणि मी हे स्मूदीवरतीच आहे आज.
तर हा असा होता आमचा येलोस्टोनचा अनुभव, जो पुस्तकात वाचून कळत नाही, तो चालत चालत पाहत पाहत अनुभवावाच लागतो. पुस्तकं, डॉक्युमेंटरी किंवा सोशल मीडियावर कितीही फोटो बघितले तरी या ठिकाणी प्रत्यक्ष पाऊल टाकल्याशिवाय याचं भव्यत्व समजतच नाही. आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या भागात, करूया आणखी एका अद्भुत जगाची सफर.